आजही vidarbha त उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. नागपूरमध्ये सोमवारी पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश तापमान नोंदवलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आजही काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे नागरिकांना. रेमल चक्रीवादळामुळे vidarbha तल्या तापमानामध्ये आणखी वाढ झाली आहे. तर उष्णतेच्या लाटेबद्दल आणि यंदाच्या पर्जन्यमानाबद्दल भारतीय हवामान विभागाचे शास्त्रज्ञ तसंच मुंबई हवामान विभागाचे संचालक सुनील कांबळे यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी. बघूया.
संपूर्ण हवामानाबद्दल म्हटलं होतं, तुम्ही अनेक वेळा या गोष्टी तुमच्या वेबसाईटवर मांडत असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एका मुलाख एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे की पृथ्वीवरच्या हा तापमानात तापमान जे ते एक अंशाने वाढलेलं आहे. त्यामुळे आता हे तापमान बदल किंवा हवामान बदल थांबवण्यासाठी सर्व भूतलावर असलेल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानवी मनुष्याने यासाठी काय करणं योग्य राहणार आहे, त्यामुळे हे हवामानातील बदल किंवा तापमानाची वाढ आपण थांबवू शकतो.
तर हवामानामध्ये जो बदल झालेला आहे किंवा पृथ्वीचं जे तापमान वाढलेलं आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी ज्या ज्या एरियाज आहेत तिथून ग्रीन हाऊस गॅसेस क्रिएट होतात ते स्टॉप करण्याची गरज आहे. म्हणजे खूप झाडं लावण्याची गरज आहे. आता आपण ऑलरेडी जे पेट्रोल डिझेलचं इंधन न वापरता आपण इलेक्ट्रिसिटीवर वाहनं चालवतो. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ॲडॉप्ट करावं लागतील आणि आपल्याला पाहावं लागेल की जे काय एक डिग्री तापमान झाल्यामुळे जे काय वेदर पॅटर्न बदलत गेलेले आहेत किंवा एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट वाढलेले आहेत, तर ह्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ग्रीन हाऊस गॅसेस कशातनं निर्माण होतात त्याच्यावर सर्वात पहिलं कंट्रोल करायला हवं.
जर हे नाही झालं तर पुढच्या वर्षीची स्थिती कशी असणार आहे, म्हणजे पाऊस यंदा वाढू शकतो का? पावसाचा फटका जसा उष्ण उष्माघाताचा फटका आपल्याला महाराष्ट्राला मुंबईला पाहायला मिळाला तसा पावसाचा फटका सुद्धा बसू शकतो का मुंबईकरांना?
तर ह्या वर्षी सामान्य पाऊस सामान्य पावसापेक्षा अधिक पाऊस होण्याची पूर्व सूचना म्हणजे पूर्वानुमान ऑलरेडी I am डीने दिलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. फक्त vidarbha मध्ये किंवा सेंट्रल इंडियामध्ये थोडंसं पर्सेंटेज कमी असू शकतं, पण रेस्ट ऑफ the total इंडियामध्ये सामान्यपेक्षा अधिक मा पाऊस होण्याची शक्यता आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह मी अजय माने, Pudhari News, मुंबई.